आईने बनवलं, बाबांनी घडवलं. आईने बनवलं, बाबांनी घडवलं. आईने शब्दाची ओळख करून दिली, बाबांनी शब्दाचा अर्थ सांगितला. आईने वृत्ती शिकवली, बाबांनी भक्ती शिकवली. यांच्या या प्रयत्नामुळे तर यश आज माझ्या हाती आलं. करणार कोण कशी कविता, कोण तो त्यात मावत नाही. करणार कोण कशी कविता, कोण तो त्यात मावत नाही. चार ओळी सांगण्या इतका बाप का एवढा छोटा नाही. चार ओळी सांगण्या इतका बाप का एवढा छोटा नाही. सन्मान्य व्यासपीठ आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि मला ज्ञान अमृत पाजणारे माझे पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, मी आज शिवराज ठोंबरे माझे बाबा या विषयावर माझे मत मांडत आहे. लहान असल्यापासून आई आपल्याला सांगत असते, तिथे जाऊ नको बाबा मारेल, तिथे जाऊ नको बाबा मारेल, नदीवर जाऊ नको बाबा मारेल, झाडावर जाऊ नको बाबा मारेल, शाळेत जा नाही तर बाबा मारेल. मुले सुद्धा बाबांना घाबरू लागतात आणि हळूहळू आईच्या पायावर सर्वांचे अर्पण करतात आणि बाबांपासून चार हात लांबच राहतात. मुलं आईवर गाणं गातात, आईच्या कविता म्हणतात, पण कोणतंच मूल बाबाला दुधावरची साय म्हणत नाही, लंगड्याचा पाय म्हणत नाही, वासराची गाय म्हणत नाही आणि साने गुरुजींनाही श्यामचा बाप दिसत नाही. आपण घरात चाललो आणि आपल्याला खेजरी लागली ना तर आपण आई ग म्हणतो आणि आपण बाहेर चाललो आणि आपल्याला रस्त्यावर साप आढळला तर आपण बाप रे म्हणतो. जसं छोट्या छोट्या गोष्टींना आपल्याला आई आठवत असते, तसं मोठ्या मोठ्या गोष्टींना कधी बाबाच आठवत असतात. आई घरात असली की घर कसं भरल्यासारखं वाटतं. आई घरात असली की घर कसं भरल्यासारखं वाटतं आणि बाबा घरात असले की स्मशान शांतता. मुलं शपथ सुद्धा आईचीच घेतात, बाबा शपथीच्याही लायकीचा नसतो. बाबा असतो तो तेवढा मुलांच्या नावामध्ये आणि आडनावामध्ये नावापुरता. मुलं विठोबाला माऊली म्हणतात, देशाला माय म्हणतात, धरणीला माता म्हणतात. आणि असं असूनही मग या देशातून, धरणीतून आणि मुलांच्या मनातून बाबा केव्हाच झालेला असतो. हद्दपार बाबा असतो. कठोर काळीज नसलेला मारकुट निर्दोषी बाबा असतो. मुलांच्या स्वप्नात येणारा बागुल बुवा म्हणजे बाबा असतो. पैसे कमवण्याचं यंत्र त्याच्याकडे असतं. त्यानं तेवढं काम केलं की त्याचं कर्तृत्व संपलं. पण असं असूनही मग बाबा मेल्यावर मुलांच्या छातीत धडकी का बसते? का आढळतो मुलांच्या डोळ्यातून पाऊस? का वाटतं मुलांना आपण बेसहारा झालोय? का मुलं घाबरतात बाबा मेल्यावर? का मुलं घाबरतात बाबा गेल्यावर? कथा कादंबऱ्यात नसलेला कधीही हा पत्त्यातील बाबा जेव्हा साक्षात नसलेला होतो ना, तेव्हा का वाटतं मुलांना? जर आई ही तुमच्या आयुष्यातील साठवलेली पुण्याई असेल, जर आई ही तुमच्या आयुष्यातील साठवलेली पुण्याई असेल, तर वडील हे आयुष्यभर कंबर कसून मिळवलेली कमाई असेल, कमाई असेल. जर आई ही तुमची साष्टांग भगवंत परमेश्वर आहे, जर आई ही तुमची साष्टांग भगवंत परमेश्वर आहे, तर वडील असा एक परमेश्वरापर्यंत पोहोचवणारा संत आहे, संत आहे. जाता जाता एवढंच म्हणतो की जी स्वतःचे डोळे उघडे ठेवून प्रेम करते तिला मैत्री म्हणतात. जी स्वतःचे डोळे वटारून प्रेम करते तिला पत्नी म्हणतात. आणि स्वतःच्या डोळ्यात स्वतःचे डोळे मिटेपर्यंत जी प्रेम करते तिला आई म्हणतात. पण स्वतःच्या डोळ्यात न प्रेम दाखवता जो प्रेम करतो, पण स्वतःच्या डोळ्यात प्रेम न दाखवता जो प्रेम करतो त्याला बाप म्हणतात, त्याला बाप म्हणतात. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.